हॅलो एव्हरीवन, कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येते हे आज आपण इथे बघणार आहोत. कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येते, तर तुम्हाला एक सत्य घटना यामध्ये सांगणार आहे की कर्म कशा पद्धतीने कार्य करत असते आणि कसे ते आपल्यासमोर येत असते. जे आपण करतो तेच आपल्याला मिळत असते. तर तुम्ही ह्या उदाहरणावरून समजून घ्याल, फॉर एक्झाम्पलवरून समजून घ्याल आणि रिलेटेड कराल की कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येत असते. म्हणून हिंदीमध्ये म्हणतात, कर्म कभी ना कभी ज़रूर सामने आता है, कर्म कभी ना कभी ज़रूर सामने आता है, जैसा करोगे वैसा ही भरोगे, जैसा करोगे वैसा ही भरोगे. तर यामध्ये काय सांगत आहे की कर्म कधी ना कधी जरूर आपल्यासमोर येत असते. जसं कराल तसंच भरूनसुद्धा द्याल. म्हणजेच काय, जैसा बोओगे वही पाओगे. जे हिंदीमध्ये म्हण आहे, जैसा बोओगे वैसा ही फल पाओगे. म्हणजे जे पेराल तेच उगवेल. जर तुम्ही आंब्याचं झाड लावाल तर तिथून चिकूचं झाड निघणार का मित्रांनो? नक्कीच नाही. तर जे आपण झाड लावतो तेच उगवत असते. जे पेरतो बी आपण तेच आपल्या शेतात उगवते. तर तशाच पद्धतीने जर आपण चांगले कार्य केले, चांगले कर्म केले तर चांगलं फळ मिळते. जर वाईट कर्म केले तर कर्म हे हिशोब घ्यायला येत असते. तर कशा पद्धतीने येत असते हे आज आपण इथे बघणार आहोत. तुम्हाला एक फॉर एक्झाम्पलसुद्धा इथे सांगणार आहे. तर यावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, यावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल की कर्म हिशोब घ्यायला येत असते. कर्माचे फळ जरूर मिळते. काही लोकांना तर असं वाटते की हे सर्व बेकार गोष्टी आहेत, ह्याचं काहीही होत नाही, याचं काहीही लेणं देणं नाही. काहींचं सुद्धा असं मत असतं मित्रांनो की कसेही कर्म केले तरी काहीच होत नाही असं म्हणत असतात, राईट? जर काही असतं तर जे लोक वाईट कर्म करतात, जे वाईट कृत्य करतात, तर त्यांना कर्माचं फळ का मिळत नाही असं सुद्धा तुमच्यासुद्धा मनात वाटत असेल. तर त्यांना तुरंत सजा का मिळत नाही, तर ते वाईट कर्म करून सुखाने राहतात असं वाटते ना. तर असं कित्येक जणांच्या मनात वाटत असतं, तुमच्यासुद्धा मनात येत असेल असं काही, बरोबर? तर आपण सुद्धा बघत असतो की पापकर्म करतात ते मजेमध्ये राहतात, खुशीमध्ये राहतात, त्यांचं सर्व काही सगळं सगळं सुरळीत चालू असते. आणि जे चांगले कर्म करून सुद्धा त्यांच्यासोबत वाईट गोष्टी होत असतात, त्यांच्यासोबत वाईट गोष्टी घडतात, तर असं का होत असते हे सुद्धा यामध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला अगोदर काय समजून घ्यायचं आहे, कर्म सिद्धांत समजून घ्यावं लागणार. ईश्वर आहे, परमपिता परमेश्वर आहे मित्रांनो, तो सर्व बघत असतो. कारण आपल्या जे हृदयाला माहीत असते ते इतरांना माहीत असतं का? स्वतःचं स्वतःला बरोबर माहीत असतं. तसंच तुम्हाला कोणीही कर्म चांगले केले, तुम्ही कुठलेही वाईट कार्य केले, वाईट कर्म केले, तर तुम्हाला माहिती असतं सर्वात अगोदर आणि परमपिता परमेश्वराला माहीत असतं. तुम्हाला इतके जगातील कोणी बघत असतील, नाही बघत असतील, म्हणून लोक काय करतात, त्यांना थोडी ना माहीत होणार आहे, त्यांना थोडी ना माहीत होणार आहे. पण मित्रांनो, हे तुम्ही विसरून जात आहात की ह्या परमपिता परमेश्वराचा CCTV footage any time तुमच्यावर नजर ठेवून आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये तुम्ही कैद होत आहात. आणि ते कुठे जात आहे? तुमचं कर्म म्हणून तुम्ही जे क्रियमान कर्म करत आहात ते जात आहे संचितमध्ये आणि संचित कर्मामधून ते इंटेन्सिटी वाढल्यानंतर प्रारब्ध बनून तुमच्यासमोर येत आहे. म्हणूनच म्हणत आहे मी, म्हणजेच हे सिद्धांत म्हणते कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येते, हे आज तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. त्यावर तुम्हाला सर्वात अगोदर काय ठेवावं लागेल? विश्वास ठेवावा लागेल. तर परमपिता परमेश्वराचं CCTV footage अगदी छोट्यातील छोट्या बालकापासून तर तो परमेश्वर बघत आहे, कारण त्याच्या प्रत्येक ह्या पृथ्वीवर जे जे आहेत उपस्थित त्यावर ह्या परमपिता परमेश्वराची नजर आहे. त्यांच्या CCTV फुटेजमध्ये त्यांचे कर्म काय होत आहेत? स्टोअर होत आहेत. म्हणून परमपिता परमेश्वर एकदाच तुम्हाला माफ करेल कुठलंही कार्य केल्यानंतर, पण कर्म हे करणार का? बिलकुलच नाही. कर्म बिलकुलच माफ करणार नाही. कर्म कधीच माफ करणार नाही. त्याचं हिशोब तर प्रत्येकाला चुकवावं लागेल. म्हणून कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येते हे तुम्हाला मी उदाहरणाद्वारे सांगणार आहे. ही सत्य घटना आहे, त्यावर तुम्हाला समजून येईल. म्हणून म्हणते की जे कर्म कराल ते चांगले करा. ओके. आता काहींचं असं होतं की जे वाईट कर्म करतात तर त्यांना कर्माचं फळ का मिळत नाही, त्यांना तुरंत सजा का मिळत नाही? तर त्याचं उत्तर हे आहे की वाईट कर्म करूनसुद्धा सुखाने ते कसे राहतात असं मनात विचार आला होता. तर याचं उत्तर हे आहे मित्रांनो, तर त्यांचा अगोदरच्या पुण्याचा वाटा चांगल्या प्रमाणात जमा आहे, म्हणून त्यांनी सुखाने आता जीवन जगत आहेत, म्हणून त्यांना सुख मिळत आहे. ते तुम्हाला सुख दिसत आहे, पण जर ते दुःखी राहतील ना तर त्यांना बघायलाही कोणी राहणार नाही. बत्तरपेक्षा बत्तर हालत होणार. ते कशी होणार हे सुद्धा तुम्हाला सांगते की कर्म आपले कसे हिशोब घ्यायला येत असते. कर्माचे फळ हे चुकवावेच लागतात. ओके, हे रिअल स्टोरी आहे. तर आता वेळ न घालवता तुम्हाला सांगणार आहे.
जेणेकरून तुम्ही याला रिलेट करू शकाल आणि आपले कर्म हे चांगले करून आपलं लाईफ हे खुशहाल जीवन जगाल. ओके, तर सत्यघटना ही आहे की चार बहिणी आहेत, आमच्या ओळखीमध्ये आहेत. त्याच्यातील एक बहीण जी आहे छोटी, ती माझी फ्रेंडसुद्धा आहे आणि याच्याशी रिलेटेड जे सांगणार, ओके, ते सर्व तुम्हाला यामध्ये तुम्ही त्याला गेस करू शकणार. ओके, तर चार बहिणी आहेत. त्या चार बहिणीतून एका मोठ्या मुलीचं, म्हणजेच त्या चार बहिणी ज्या आहेत त्यातील मोठ्या मुलीचं लग्न होते. तर तिचा जो पती असतो तो काय करतो की कर्म कसे आपले हिशोब घ्यायला येते हे सांगत आहे, तर तुम्ही त्याला रिलेट करू शकाल. तर त्या मोठ्या मुलीचा जो मिस्टर आहे म्हणजेच पती आहे, त्या मुलीसोबत लग्न होते. तर यांची लव्ह मॅरेज आहे. मोठ्या मुलीने त्या यांच्यासोबत लव केल्यामुळे तो मुलगा आणि मुलगी लग्न करतात. पण त्या अगोदर त्याचं जे ड्युटी आहे तो लॉयर आहे. तर त्यांनी काय केलं, हिच्याशी तर प्रेम केलं, लग्नसुद्धा केलं. त्या अगोदर ह्या मुलाने म्हणजेच तिच्या पतीने असं काय केलं की त्याचे कर्म हिशोब घ्यायला आले असतील, हे आता आपण बघत आहोत. तर त्याने अगोदर एका मुलीवर प्रेम केलं, तिला खूप जीव लावला, तिने सुद्धा याला खूप जीव लावला आणि जेव्हा लग्न करायची वेळ आली तर तिला नकार देऊन हा निघून गेला आणि दुसऱ्याच मुलीवर जाऊन तो प्रेम करत राहिला. म्हणजेच इकडे सुद्धा बिझी ठेवलं, याला वेटिंगवर ठेवलं आणि तिकडे जाऊन सुद्धा त्यांना प्रेम करून त्या मुलीसोबत लग्न केलं. पण जी पहिली याची गर्लफ्रेंड होती तिला किती दुःख झालं असणार. तर ती इतका याच्यावर जीव लागली की तिनं स्वप्नातही विचार केला नाही की हा मुलगा वेळेवर मला सोडून निघून जाईल. तर पहिल्या गर्लफ्रेंडसोबत हा राहिला हिचा पती, तिच्यावर सुद्धा प्रेम केलं, याच्याकडून तिला गर्भधारणा झाली आणि त्यानंतर जेव्हा ती सांगते की तुझ्याकडून मला गर्भधारणा झाली आहे, तर तेव्हा तो सोडून देतो आणि हा परत दुसऱ्या मुलीवर जाऊन प्रेम करून तिच्याशी लग्न करतो. तर ही पहिली जी गर्लफ्रेंड होती तर तिला इतक्या वेदना झाल्या, कारण कुवारी माता बनणं किती अवघड असतं आणि दुनियाला फेस करणं किती असतं मित्रांनो. तर त्या मुलीवर किती म्हणजे ते सिच्युएशन तिला किती कठीण गेली असणार. तर त्यांनी काय केलं की त्या मुलीला सोडून दिलं. मग त्यानंतर काही तिच्या मैत्रिणी होत्या, त्यांनी तिला कुठलंही वाईट मार्गाने जाणे किंवा आत्महत्या करणे हे काही पर्याय नसून तू दुसरं जीवन जग. त्यानंतर तिने अबॉर्शन केलं. तेव्हा तिच्या मनातून इतक्या कडकडून वेदना तिला झाला आणि तिनं अशा तोंडून तोंडून काही याच्यासाठी जे काही बोललं ते सत्य घटना झाली. तर काय झालं की त्या मुलीने, जी याची पहिली गर्लफ्रेंड होती, की तू जेव्हा वडील कधी ना कधी होशील, त्या दुसऱ्या मुलीसोबत तू लग्न केलं, जेव्हा तू कधी ना कधी म्हणजेच बाळ तुला पाहिजे अशी आतुरता लागेल तर तुला बाळाचं सुख कधी मिळणार नाही, असं तिच्या तोंडून श्राप निघाला आणि तिने देऊन दिलं. कारण तिच्या वेदना, कारण कुवारी असतानाच तिला गर्भधारणा करणे आणि ऐन वेळेवर त्यांना दगा देऊन निघून जाऊन दुसऱ्या मुलीवर प्रेम करून त्याने लग्न केले. तर झालं काय, याने पहिल्या गर्लफ्रेंडसोबत असं केलं, ओके, म्हणजेच हा लॉयरनी, वकिलांनी त्याने सोडून दिलं. त्या मुलीतून वेदना निघाल्या, तिने ते शब्द बोलले आणि तिने निघून गेली. तिच्या लाईफमध्ये ती आता ती खुश आहे. तिने नंतर आईवडिलांच्या म्हणण्याने लग्न केलं, ती ठीक आहे. पण जेव्हा कधी तिला आठवण येते ह्या विषयी तर ती एकच म्हणते की याला कधीच बाळाचं सुख हे मिळणार नाही. आणि नक्कीच तसंच झालं मित्रांनो. तर परत काय झालं, ह्या वकिलाने, हा वकील म्हणजेच काय, एक सिद्ध म्हणजेच जे म्हणतात ना फेमस, तर हा खोट्या केसेस खऱ्या करण्यामध्ये फेमस आहे, खोट्या केसेस खऱ्या करण्यामध्ये फेमस आहे. तर याचा कर्म किती खराब करत असेल हे. पण तो नास्तिकसुद्धा आहे, कोणत्या देवधर्माला तो मानत नाही, परमपिता परमेश्वराला मानत नाही, पण त्याचा कर्म इतकं खराब करून ठेवलेला आहे, तो भोगतही आहे तरी तो कर्म वाईटच करत आहे. त्याच्या बुद्धीला अजूनही चालना मिळालेली नाही आहे. तर त्याने काय केलं, हे झाली पहिली गोष्ट. त्यानं दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत लग्न करून, म्हणजे ज्या चार बहिणी सांगितल्या त्यातील मोठ्या बहिणीसोबत लग्न करून याने संसार केला. त्यानंतर ही ज्या जी म्हणजे पहिल्या गर्लफ्रेंडला सोडलं, दुसऱ्याशी लग्न करून हा संसार करत आला. तर ते जी मोठी मुलगी होती, चार बहिणीतून मोठी मुलगी, तिच्यासोबत याने लग्न केले. तर लग्न झाल्यानंतर ती प्रेग्नेंट राहिली, त्यानंतर तिला बाळसुद्धा झालं. ओके, आता इथपर्यंत ही गोष्ट ठीक होती. तो आता वकील आहे, तर आता त्याने काय कर्म केले की त्याचे ह्या बाळावर परिणाम आले ते सांगते. ओके, तर त्याने काय केलं, एक आमच्या रिलेटिव्हमध्येच आहे ते, एक फॅमिलीमध्ये पती पत्नीमध्ये भांडणं चालू होते. भांडणं चालू होते तर त्यांची अशा पद्धतीने त्यांची भांडणं झाली की ते झालं कोर्टापर्यंत ते गेले. दोघेही पती पत्नी, यांना दोन बाळं होते, दोन मुली होत्या यांना. तर याने वकील कोणता शोधला, याला, म्हणजे मुलाकडले जे वकील जे होते त्यांनी याला शोधलं. तर हा खोट्याचं खरं करतो हा सर्वांनाच माहिती होता आणि प्रॉम्प्ट आहे त्या याच्यामध्ये. तर त्यांनी काय केलं, यांना विचारलं की असं असं आहे, त्यांच्या पती पत्नीमध्ये झगडा झाला, कोर्टापर्यंत गेलं. दोन मुली होत्या, ती मुलगी जी होती 2 वर्षाची आणि दुसरी होती 8 महिन्याची. तर ती जी लेडी होती, म्हणजेच ही जी लेडी आहे ती आणि तिच्या पत्नीमध्ये पती पत्नीमध्ये वाद झाल्यामुळे कोर्टापर्यंत गेले आणि वकील याला मुलाकडल्याने केलं, ह्या फेमस वकिलाला, ज्याचे कर्म खूप वाईट आहेत. ओके, तर त्याने समजवून न सांगता त्यांनी असा मार्ग निवडला की त्या मुलींनासुद्धा म्हणजेच खूप परिस्थितींना सामोरे जावं लागलं मोठ्या होऊन. त्या पत्नी ती त्याच्या जी पत्नी आहे त्यालासुद्धा त्यांनासुद्धा खूप सारे कष्ट करावे लागले. म्हणजे तो ज्यांनी हा वकील निवडला त्यांनी जी फॅमिली आहे ते एक चपराशी होते. तर चांगलं चालू होतं, पण पती पत्नीच्या वाद झाले काही कारणावरून आणि ते कोर्टापर्यंत गेल्यानंतर यांनी याला निवडलं, ह्या वकिलाला. आणि जो चपराशी होता म्हणजे पिऊन होता, जो हेल्पर म्हणतात, तर ह्या जो हेल्पर होता त्यांनी याला निवडलं आणि जे पत्नी होती तो साधा गव्हर्मेंट म्हणजेच त्यांनी निवडला. ओके, आणि हा प्रायव्हेट वकील पकडला जो हेल्पर होता त्यांनी. तर यांनी काय सांगितलं, ज्याचे कर्म वाईट आहेत त्यांनी, की तुला एक उपाय सांगतो ज्याच्यातून तू यामधून सुटका होऊ शकते, की तू ड्युटीच करायची नाही. म्हणजे तुझं जे हेल्परची ड्युटी आहे तू जर ती केलं नाही तर ती गोष्टसुद्धा पोटगीपर्यंत पोहोचली, तर तू जे आहे हेल्परची ड्युटी तू करू नको. म्हणजेच तुझ्या बाळांना जे 2 मुलींची जबाबदारी आणि पत्नीची जबाबदारी आहे ते तुला घ्यावी लागणार नाही. आणि तू जर काम कष्ट केलं नाही तर तू त्यांना कुठून पैसे देणार, असं म्हणून मी तिथे सांगणार कोर्टामध्ये. आणि अगदी तसंच केलं त्यांनी. असं काही केलं की त्यांनी ड्युटी सोडून दिली. हेल्परची चांगला पेमेंट येत होता, त्या पत्नीला पोटगी देऊ नको असं सांगितल्यामुळे त्यांनी ड्युटी सोडून दिली. असं काही करून त्यांनी ड्युटी सोडल्यानंतर त्या मुलींना पोटगी म्हणजेच तिच्या पत्नीला, त्या हेल्परच्या पत्नीला त्यांनी पोटगीसुद्धा मंजूर नाही केली. म्हणजेच बघा, एका ड्युटीवरच्या मनुष्याला जर त्यांनी ड्युटी कर आणि बाळांना तुझ्या पैसे दे, कारण हे बाळ तुझ्याचमुळे जन्माला आलेले आहेत, ती पत्नीसुद्धा तुझ्याचमुळे आलेली आहे. जर त्यांनी यांचा हिस्साचा वाटा जर खाला असता तर याचं काय गेलं असतं ह्या वकिलाचं, हो की नाही मित्रांनो? पण त्याने तसं केलं का? नाही. तर त्यानंतर ही 2 वर्षाची मुलगी आणि 8 महिन्याची मुलगी घेऊन ती काबाड कष्ट करायला जाऊ लागली. त्या छोट्या अशा 8 वर्षाच्या मुलीला, 2 वर्षाची मुलगी ती कुठे राहू शकत नाही, 8 महिन्याची मुलगीसुद्धा कुठे ठेवू शकत नव्हती. तर तिने धुनी भांडी करून सोबत घेऊन जायची आणि धुनी भांडी करताना ते छोट्या बाळाला साईडला ठेवून ती करायची. तर तिला किती त्रास गेला असेल. तर तिच्यासुद्धा तोंडून अशा अशा घाण घाण याच्याबद्दलच्या शिव्या म्हणा किंवा श्राप म्हणा की याचा कधीही भलं होणार नाही ह्या वकिलाचं, याला कधी बाळाचं सुख देणार नाही. हे देव देव जर असेल ह्या पृथ्वीवर आणि बघत जर असेल तर याला कधीच बाळाचं सुख हे मिळणार नाही. कारण 2 वर्षाची मुलगी आणि 8 महिन्याची मुलगी असताना असं काही सांगून तो जॉब सोडायला लावला माझ्या मिस्टरांना. आणि जॉब सोडूनही ती अशी म्हणायची, जे ह्या 2 मुलींची आई होती ती, की जॉब सोडायला लावला, जे थोडेफार पोटगीने पैसे यायचे ते देऊ नाही देत आहेत आणि आता मला कबाड कष्ट करायला लागत आहे. तेच जर थोडेफार पैसे आले असते तर मी ह्या मुलींचं शिक्षण पाणी चांगलं करू शकली असती. तर तिने काबाड कष्ट करून, धुनी भांडी करून जे गव्हर्नमेंटचं असतात ना, 10वीपर्यंतचं शिक्षण त्या दोन्ही मुलींचं तिने केले. त्यानंतर त्या मुलींना कपड्याच्या याच्यामध्ये दुकानामध्ये जाऊन जे 2-3 हजार रुपयांनी त्यांनी आता करत आहेत. पण जेव्हा जेव्हा ह्या वकिलाला बघतात त्यांनी हेच म्हणतात की याला कधीच सुख नाही मिळणार हेच. तर असं का झालं असेल? कारण यांनी कर्म तसे केले. अगोदर त्या गर्लफ्रेंडला सोडलं तिने, कुवाऱ्या मुलीला गर्भधारणा करून तिला सोडून, म्हणजे तिला सोडून दिल्यामुळे तिनं तसा श्राप दिला. त्यानंतर ह्या 2 छोट्या मुलीला असताना तिच्या नवऱ्याला काही बाही सांगून त्यांना ड्युटी सोडून दिली. पण असं कन्व्हिन्स नाही केलं की हे तुझेच बाळ आहेत, हे तुझीच पत्नी आहे, तर तू जॉब कर. भलेही त्यांनी लढलं असतं, वकिला थ्रू त्यांनी लढलं असतं, पण त्यांनी तसं केलं का? तर वेगळेच त्यांनी निर्णय देऊन मोकळे होऊन गेलं. तर असं केल्याने ते कर्म काय झाले? वाईट झाले. आणि त्या मुलींनासुद्धा कष्ट, काबाड कष्ट करायला, म्हणजे उच्च शिक्षण, जर थोडेफार पैसे आले असते, कारण त्यांचे वडील ड्युटीवर होते, हेल्पर होते, थोडेफार पैसे आले असते तर एज्युकेशन थोडंफार घेतलं असतं. एज्युकेशन घेतलं असतं तर त्यांनी त्यांची परिस्थिती चांगली केली असती. पण आता काय झालं, गव्हर्नमेंटमध्ये 10वीपर्यंत त्या मुली शिकल्या आणि घर चालवण्यासाठी, आपल्या आईला आता आधार बनण्यासाठी त्या आपापल्या कष्ट करू लागल्या. तर त्यांच्या मनातून सुद्धा त्या कडकडीच्या वेदना ह्या निघत असतात, हो की नाही? आणि जो आता हे हेल्पर होता त्याला सुद्धा इतकं म्हणजेच कर्म मिळालं की तो आता मागून खाणारा बनला. म्हणजेच कुणाकडेही जाणं, गावातून मागणं किंवा काळ्या फोडून दिल्यानंतर जे पैसे देतात किंवा एकदाचं अन्न द्या, मी तुमचं हे कार्य करून देतो, अशा पद्धतीने त्याला त्याचं कर्म मिळालं. पण ह्या वकिलाचं काय झालं, तेव्हा ज्यानंतर मी तुम्हाला 4 बहिणी सांगितली होती, अशा पद्धतीने ह्या वकिलांनी काय कर्म केले. ओके, तर म्हणजेच ह्या गर्लफ्रेंडच्या, पहिल्या गर्लफ्रेंडचा श्राप आणि ह्या 2 मुलींचा आणि त्याच्या पत्नीचा, म्हणजेच हेल्परच्या पत्नीचा सुद्धा याला लागला, बरोबर. त्यानंतर काय झालं, आता ज्याची ही पत्नी होती वकिलाची, जा दुसऱ्या गर्लफ्रेंडसोबत लग्न केलेलं आहे, 4 बहिणीतून मोठ्या मुलीसोबत लग्न केलेलं. तर ह्या पत्नीला गर्भधारणा झाली, बाळ झालं. 6 महिन्यानंतर 6 महिन्यापर्यंत बाळ खूप सुंदर होतं, म्हणजे व्यवस्थित होतं, हात पायाने सर्व ते खेळत होतं. पण जसेही 6 महिने त्या बाळाला झाले तर त्या 6 महिने कंप्लीट झाल्यानंतर त्या बाळाला अपंगत्व येते. आणि ते म्हणजे त्यांनी खूप सारे दवाखाने करतात, पण कुठेही ते तर नास्तिक असतात, कुठेही देवपूजा वगैरे करत नाही, कुठेही दाखवत नाही, फक्त हॉस्पिटल करत असतात. तर त्यांना असं सांगते की नाही, तुमच्या या जीन्समध्येच काहीतरी असेल की याचं काही इलाज नाही, की 6 महिने असे कसे काय छान राहतात आणि 6 महिन्यानंतर बाळ काय असं असं होते, असं त्यांचं म्हणणं होतं. की त्यांनी डॉक्टरांनी सुद्धा बहुत सारे टेस्ट केल्या, पण त्याचं काहीही निघालं नाही सोल्युशन. त्या मुली मोठी मुलगी जी होती ती 10 वर्षापर्यंत राहिली आणि परत त्यांना एक मुलगी झाली, जी छोटी, म्हणजे दोन्ही मुली झाल्या ह्या वकिलाला सुद्धा. मोठी मुलगी 6 महिन्यांनी अपंगत्व आलं तिला, आणि जी मोठी मुलगी, मोठी मुलीला अपंगत्व जसं आलं तसं दुसरी त्यांनी सांगितलं की हे बाळासाठी पोटातच ट्रीटमेंट करूया, म्हणजेच गर्भधारणा झाल्यानंतर असं बाई असं काही सांगितल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट केले, खूप मोठे मोठे डॉक्टर्स लावले, खूप देशाविदेशात, म्हणजे दोन्ही मुलीला अपंगत्व आलं. तर त्यांनी गर्भधारणा जेव्हा झाली तेव्हा त्यांनी ट्रीटमेंट केलं की दुसरं बाळसुद्धा छान व्हावं. तर काय झालं, ही 7 ते 8 महिन्यापर्यंत छान राहिली, म्हणजेच बसत खेळत वगैरे होती 7 ते 8 महिने छोटी मुलगी. पण त्यांनी काय झालं, छोटी मुलगी जेव्हा खेळत वगैरे होती त्यांना वाटलं की मोठी मुलगी तशी आहे तर ठीक आहे, ॲक्सेप्ट. पण जेव्हा लहान मुलगी झाली तीसुद्धा 7-8 महिने छान पद्धतीनं बसू उठू लागली, म्हणजे बसायला शिकतात ना मुलं, त्या पद्धतीने यांनी खुश होते तेव्हा. तर नंतर तिला 8 महिन्यानंतर ताप आला आणि त्यामध्ये तिलासुद्धा ॲक्च्युली अपंगत्व परिपूर्णपणे आलं. तर दोन्ही मुली तशाच झाल्या. दोन्ही मुलींना बेडवरतीच, त्यांनी उठायचे नाही, नाही बसायचं नाही, त्यांनी मम्मी म्हणायचं नाही, पापा म्हणायचं नाही. ती जी मोठी मुलगी होती तीसुद्धा बोलायची नाही, चालायची नाही. त्यांनी सी सू जे काही आहे ते सगळं बेडवरची. दोन्ही मुली सारख्या झाल्या आणि त्या दोन्ही मुलींना बेडवरतीच ठेवायचं. त्यांनी एक साईडला जे कल्टी करतात, म्हणजे एका कुशीवर होतात, ते कुशीवर वगैरे काहीच नाही, फक्त स्ट्रेटमध्ये दोन्ही मुली राहायच्या. दोन्ही मुलींचं त्यांनी सोयीसुद्धा केली, डॉक्टरांना दाखवलं, पण काहीच नाही. खूप पैसा सारला त्यांनी, पण कुठेही त्यांना यश मिळालं नाही. मोठी मुलगी 10 वर्षाची झाल्यानंतर झाली आणि तिची खूप सोय वगैरे बेडवरच, तिना खाणं पिणं हे सर्व वकील करत होतं. तर सर्वात जास्त जीव ह्या वकिलांनी त्या मुलींना लावला, पण ते काही त्यांना मिळालं नाही सुख. तर सर्व त्यांना खाणे, काही ज्यूस पाजणे, त्यांना ज्यूस प्रमाणातच ते जे खिचडी असते ती मिक्सरमध्ये लावून ज्यूस प्रमाणातच तिला पाजायचे, मोठ्या मुलीला, लहान मुलींना. पण त्या कुठेही त्यांचं इम्प्रूव्हमेंट होत नव्हतं. तर जे मोठी मुलगी होती ती 10 वर्षानंतर ती डेथ झाली. त्यानंतर काय झालं, जी लहान मुलगी होती ती ही तरी आता जन्मभर तरी अशी तरी राहून आम्ही सेवा करू असं त्यांचं म्हणणं होतं. पण परमेश्वराला दुसरंच काही मंजूर होतं, कारण याचे कर्मच तसे होते. कारण कर्म काय झालं, कर्म ते हिशोब घ्यायला आलेले होते. कर्म ते हिशोब घ्यायला आलेले होते. तर काय झालं, 7 वर्षापर्यंत ही छोटी मुलगी राहिली, तिची सुद्धा सोय पाणी चांगल्या पद्धतीने करण्यात आलं. आणि 7 वर्षानंतर ही मोठी मुलगी जेव्हा मरण पावली ना, त्याच्या 1 वर्षानेच ही छोटी मुलगीसुद्धा डेथ झाली. तर बघा, त्याला मुलांचं सुख मिळालं का? आणि जेव्हा दुसरी मुलगी झाली ना, 7-8 महिन्याची होती, तर जसे 3-4 महिन्याची छोटी मुलगी असताना ह्या वकिलाच्या पत्नीने ऑपरेशन, कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करून टाकलं होतं. तर आता बघा, त्याला जिंदगीमध्ये मुलांचं सुख कधी मिळणार? म्हणजेच बघा, त्याने त्या छोट्या बाळाला, म्हणजेच याची जेव्हा गर्लफ्रेंड होती त्याला अनमॅरिडपणेच तिला गर्भधारणा करून याने लग्नाचं वचन देऊन तिच्यासोबत सर्व काही प्रॉमिस केल्यानंतरही सुद्धा तिला वेळेवर सोडून देण्यात आलं. तर तिच्या मनातून जे निघाले शब्द ते त्याला लागले, म्हणजेच कर्म आले. कर्म अशा पद्धतीने हिशोब घ्यायला आले होते. आणि आता काय झालं मित्रांनो, आता हे तर दोन गेले, मुलांचं तर सुख गेलंच. तर आता त्यांच्या घरामध्ये असं चालू आहे की आता तर बाळ नाही, एकतर दोघेच पती पत्नी, त्यातूनही आता बाळ नसल्यामुळे त्याला ट्रेस येतं की इतकी सारी प्रॉपर्टी जी जमा केली आहे ती कुणाला होईल. आपल्याला एकतर ऑपरेशन होऊन आहे आणि वरून आता दोघेही ट्रेसमध्ये असतात, एकमेकांना न समजून घेणे असं चालू आहे. आणि आता त्याच्या नशिबामध्ये असं आलं की त्याची पत्नीसुद्धा माहेरी येऊन बसली आणि आता त्याच्याकडे नाही जात असं तिने म्हटलं. का? तर याचे जे कर्म आहे तर तिलाही कुठे आता पटत नाही आहे की असं का होत आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. कारण याने याची जी संकल आहे कर्माची, त्याने कधीही सुधरवण्याचा प्रयत्न नाही केला. इतकं सारं घडलं तरी त्याने कर्मावर कधी विश्वास ठेवला नाही, कधी परमेश्वरावर विश्वास ठेवला नाही, तर ते कर्म तसेच करत आहे. त्यामुळे कर्म अशा पद्धतीने त्याचा हिशोब घ्यायला आलाय. तर त्याने काय झालं, आता त्याला पत्नीचं सुखसुद्धा मिळणे जे होतं ते सुद्धा निघून गेलं. अशा पद्धतीने कर्म हे हिशोब घ्यायला येतात. तर याची सोयच आहे की पहिल्या गर्लफ्रेंडला सोडलं, नंतर दुसऱ्या गर्लफ्रेंड तिच्यावर सुद्धा प्रेम करून लव्ह मॅरेज केली. आता काय झालं, आता आपल्या पत्नीला सोडून तो तिसरीच्याच मागे लागला आहे. तर ती पत्नी कशी राहील त्याच्याजवळ? कारण याचे कर्मच तसे आहेत, म्हणून पत्नीसुद्धा निघून आली. तर याला ना पत्नीचं सुख मिळालं ना मुलाबाळाचं सुख मिळालं. आता तो भटकत आहे. आता ना त्याला, आता वय झाली, आता ना त्याला कुठली तिला असं वाटते की हा गर्लफ्रेंडच्या मागे राहतो, हिच्याकडे तिच्याकडे. तिला आता माहिती झालं सर्वच, तर तिला असं वाटते की याचे कर्मच खराब आहे, तर याच्यामुळे माझी बाकीची जी जिंदगी आहे ती तरी खराब न व्हावे म्हणून ती माहेरी येऊन बसली. म्हणजेच बघा, कर्म ह्या पद्धतीने त्याचे हिशोब फेडायला येत असतात. तर कर्म अशा पद्धतीने हिशोब घ्यायला येतात. म्हणून हिंदीमध्ये म्हटलं जातं, सोच समझ कर ही कर्म करो, क्योंकि कर्म अच्छा हो या बुरा कभी खाली नहीं जाता. बरोबर आहे ना मित्रांनो? सो म्हणजेच विचारपूर्वक कर्म करायला लागतात. कधी ना कधी चांगलं कर्म असेल तर ह्या प्रकृतीचा नियम आहे, तुम्ही चांगलं द्याल तर चांगलं मिळेल, वाईट द्याल तर वाईट मिळेल. आणि ह्या प्रकृतीचा नियम काय आहे? Likes attract like. जर वाईट विचार कराल, वाईट कर्म कराल तर वाईटच येईल. म्हणून हिंदीमध्ये म्हटलं जाते, सोच समझ कर ही कर्म करो, क्योंकि कर्म अच्छा हो या बुरा कभी खाली नहीं जाता. तर तुम्ही ह्या फॉर एक्झाम्पल जे सांगितलं, जे उदाहरण तुम्हाला मी सांगितलं, तर तुम्हाला कळलंच असेल की त्यांनी जे कर्म केले ते खाली गेले का मित्रांनो? नाही गेले. ते कर्म त्याला ह्याच जन्मी फेडून द्यावे लागत आहेत. कर्म अशा पद्धतीने हिशोब घ्यायला आलेत. ओके, तर असे असतात कर्म. कारण एकदाचा देव माफ करेल, गॉड माफ करेल, हे डिवाइन पॉवर माफ करेल, पण कर्म कधीही माफ करणार नाही. तर अशा पद्धतीने कर्म आपले हिशोब घ्यायला येत असतात. तुम्हाला ह्या रिअल एक्झाम्पलवरून तुम्ही समजू शकाल. अशा जर घटना तुम्ही सुद्धा बघितल्या असणार तर जे तुम्हाला मी सांगत आहे हे सत्य घटना म्हणजेच काय की रिलेटिव्हमध्ये आहे, हे रिलेटिव्हमध्ये आहे. जे दोन मुलांची आई सांगितली, जी 2 वर्षाची आणि 8 महिन्यांची, तर ती जे हेल्पर आहेत ना, ते माझ्या रिलेटिव्हमध्ये आहेत. माझी जी मोठी आई आहे, म्हणजेच माझ्या आईची मोठी बहीण, तिचे हे देर आहेत हेल्पर. म्हणून ह्या सर्व गोष्टी मला माहिती आहेत. आणि ह्या 4 बहिणी ज्या सांगितली, तिची छोटी बहीण माझी फ्रेंड आहे. तर हे सर्व बघितलेलं आहे की कर्म कशा पद्धतीने हिशोब घ्यायला येतात. तर तुम्ही सुद्धा अशा जर घटना बघितल्या असणार आणि तुम्ही रिलेटेड करू शकत असणार, असे कर्म आपले हिशोब घ्यायला कशा पद्धतीने येत असणार, तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही सुद्धा असे बघितले आहात का की कर्म हिशोब घ्यायला हे येतच असतात. ओके, Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर ह्या चॅनलवर, ह्या व्हिडिओवर नवीन असणार तर ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देतं, म्हणून जरूर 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 प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you. आतापर्यंत ह्या व्हिडिओवर टिकून राहिले, शांतपूर्वक ऐकून घेतले, त्यासाठी तुमचे कोटी कोटी धन्यवाद. Thank you so much. God bless you, God bless you, God bless you. म्हणून चांगले कर्म करा, चांगले फळ मिळवा. Thank you so much. God bless you.